नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. पावसाळ्याच्या सुरुवातीला भाजी मंडईमध्ये भाज्या मुबलक प्रमाणात उपलब्ध नसतात, त्यामुळे रोज रोज भाजीला काय करायचं हा घरोघरी पडलेला प्रश्न. आणि या प्रश्नाचं उत्तर म्हणून आज आपण पाहतोय विदर्भ स्पेशल पानवड्यांची रस्सा भाजी. आता तुम्ही म्हणाल वडे करायचे म्हणजे तेलात तळणं हे आलंच, परंतु हे वडे तेलात न तळता आपण त्याची रस्सा भाजी करणार आहोत. कशी तेच पाहूया. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गरमागरम वाफललेली चमचमीत झणझणीत पौष्टिक विदर्भ स्पेशल पानवड्यांची रस्सा भाजी. पानवड्यांची भाजी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला मूठभर हरभऱ्याची डाळ, मूठभर तुरीची डाळ, मूठभर मसुराची डाळ, मूठभर मुगाची डाळ आणि 2 मूठ उडदाची डाळ घ्यायची आहे. उडदाच्या डाळीला चिकटपणा असतो म्हणून आपण उडदाची डाळ 2 मुठी घेतलेल्या आहेत. आता या सगळ्या डाळी आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायच्यात आणि 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्यात. डाळी स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यातील पाणी काढून टाकायचं आणि नवीन पाणी घालायचं आहे. डाळींवर झाकण ठेवायचं आहे आणि या डाळी आपल्याला कमीत कमी 4 ते 5 तासांसाठी भिजत ठेवायच्या आहेत. ही पानवड्यांची भाजी प्रत्येक प्रांतामध्ये वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. काही जण फक्त तुरीची डाळ वापरतात, काही जण फक्त उडदाची डाळ वापरतात, तर काही जण फक्त हरभऱ्याची डाळ वापरतात. म्हणजे ज्या प्रांतामध्ये जी डाळ जास्त पिकते तिचा वापर जास्त केला जातो. परंतु भाजी जास्तीत जास्त पौष्टिक व्हावी म्हणून आपण मिश्र डाळींचा वापर करतोय. पानवड्यांची भाजी रस्सा भाजी असते, त्यामुळे तिच्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायला लागेल. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आता आपण पाहूया. हे पहा, पानवड्यांच्या वाटणाच्या भाजीसाठी आपल्याला 2 मध्यम आकाराचे कांदे पातळ उभे चिरून घ्यायचे. कांद्याच्या निम्मा किंवा मूठभर सुक्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप, 5-6 कढीपत्त्याची पानं, मूठभर गावरान फ्रेश कोथिंबीर, 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा खसखस घ्यायची आहे. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला पातळ उभा चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला मंद आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. लक्षात ठेवा, आपण ही पानवड्यांची म्हणजे मिश्र डाळींची जी भाजी करतो ना, कोणाला वाटेल ही काय ऐनवेळची भाजी आहे, हिला काय चव असणार आहे, परंतु अशा पद्धतीनं जर तुम्ही ही भाजी केलीत ना तर ती खूप स्वादिष्ट होते, अगदी चिकन मटनपेक्षाही भारी होते. हे पहा, कांद्याचा रंग बदलला आहे, कांदा भाजून झाला आहे. आता आपण तो काढून घेऊया आणि लगेचच याच कढईमध्ये आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. सुकं खोबरं लगेचच भाजून होतं, म्हणजे ते अगदी काळजीपूर्वक आपल्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे सुकं खोबरं आपल्याला अजिबात करपू द्यायचं नाही आहे. हे पहा, सुकं खोबरं अगदी 2च मिनिटांमध्ये भाजून झालेलं आहे, ते सुद्धा आपण काढून घेऊया. आता गॅस बंद करायचा आहे आणि गरम असलेल्या या कढईमध्ये आपल्याला हे जे धने, जिरे, पांढरे तीळ, खसखस जिन्नस आहेत ना, हे अगदी 2 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. हे लगेचच भाजून होतात. हे पहा, आपले हे सुके जिन्नससुद्धा सगळे भाजून झालेले आहेत.
भाजून घेतलेले सगळे जिन्नस आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे, पसरून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि या चटणीच्या भांड्यामध्ये हे सगळे जिन्नस घालायचे आहेत. पाव टीस्पून मीठही घालायचं आहे, पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवर अगदी बारीक करून घ्यायचे आहेत, अगदी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तसे तर आपण या भाजीच्या वाटण्यासाठी लागणारे सगळे जिन्नस महत्त्वाचे आहेत, परंतु कढीपत्ता, कोथिंबीर, पांढरी तीळ आणि खसखस यामुळे याला अधिक छान चव येते. हे पहा, आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित बारीक झालेत, अरोमा पण मस्त सुटलाय, रंगसुद्धा आपल्याला अगदी हवा आहे तसा आलाय. आता ही पेस्ट आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. हे पहा, 4-5 तासानंतर डाळीचे 2 तुकडे होत आहेत, याचा अर्थ आपली डाळ अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. आता या डाळीतलं सगळं पाणी निथळून काढायचं आहे आणि मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळ घालायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 5-6 कढीपत्त्याची पानं, 2 तिखट हिरव्या मिरच्या आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंगही घालायचा आहे आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, ही डाळ बारीक करताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. मिक्सरचं बटन थांबून थांबून फिरवायचं आहे, म्हणजे डाळ अगदी व्यवस्थित बारीक होते, पाणी घालण्याची गरज पडत नाही. अगदीच गरज पडली तर एखादा चमचा पाणी वापरू शकता. हे पहा, आपली डाळ अगदी व्यवस्थित बारीक झाली आहे. आता गॅसवर एक जाडबुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद आणि पाव चमचा जिरे घालायचे. 4-5 कढीपत्त्याची पानं देखील घालायची. आणि आता आपण तयार केलेलं हिरवं वाटण यामध्ये घालायचं आहे आणि मध्यम आचेवर हे वाटण आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं एकसारखं परतत राहायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी असली तरी चालणार आहे, परंतु नंतर मात्र मध्यम आचेवरच हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी 5 मिनिटातच आपलं वाटण परतून झालेलं आहे. वाटणानं रंग बदलायला सुरुवात केली आहे आणि वाटणानं कढई सोडायला आणि तेल सोडायला देखील सुरुवात केली आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि यामध्ये आता आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर, 1 चमचा घरचा मसाला आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 4 ते 6 वाट्या इतकं गरम पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे भाजीला चव छान येते. चमच्याने सगळे जिन्नस पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि मोठ्या आचेवर या मिश्रणाला आता आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे. लक्षात ठेवा, या भाजीचा हा रस्सा असतो ना तो पातळच असतो, त्यामुळे पाण्याचा वापर जास्त करायचा आहे, नंतर हा रस्सा घट्ट होणारच असतो. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मोठ्या आचेवर या रश्श्याला आता आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे. हे पहा, आपल्या रश्श्याला अगदी 3-4 मिनिटांमध्येच खळखळून उकळी आलेली आहे. आता चमच्याच्या साहाय्यानं हा रस्सा आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, ढवळून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम बारीक करायची आणि मंद आचेवर हा रस्सा आपल्याला असाच 5 मिनिटं उकळू द्यायचा आहे, म्हणजे याला अगदी छान तर्री येईल.
हे पहा, 5 मिनिटांमध्ये रश्श्याला छान तर्री आली, रंगही मस्त आलेला आहे. आता एका बोलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपण वाटून घेतलेली डाळ घ्यायची, पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि मध्यम आकाराचं मिश्रण आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्या अशा पद्धतीनं गोल करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि गोल झालेलं हे मिश्रण आपल्याला या रश्श्यामध्ये हळुवारपणे सोडून द्यायचं आहे. परंतु लक्षात ठेवा, जेव्हा आपण हे मिश्रण म्हणजे हा डाळीचा वडा पाण्यामध्ये सोडत असतो, रश्श्यामध्ये सोडत असतो ना, तेव्हा गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे, म्हणजे हा रस्सा आपल्याला खळखळ उकळता ठेवायचा आहे आणि मग हे मिश्रण आपल्याला या रश्श्यामध्ये सोडायचं आहे. जर तुम्ही मंद आचेवर रस्सा खळखळत उकळत नसताना हे गोळे जर यामध्ये सोडलेत ना, तर तुमचे सगळे गोळे पाण्यामध्ये विरघळतील. सगळे गोळे मिश्रणामध्ये सोडल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे, कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. हे पहा, अगदी 5च मिनिटांमध्ये पाहताना तुम्ही आपले वडे कसे रश्श्यावर तरंगायला लागलेले आहेत. ज्या अर्थी ते तरंगतायत त्या अर्थी ते पूर्णपणे शिजलेले आहेत. तरीसुद्धा हा रस्सा या वड्यांमध्ये आणखीन छान मुरण्यासाठी काय करायचं, कढईमध्ये चमचा ठेवायचा, कढईवर झाकण ठेवायचं. असा कढईमध्ये चमचा ठेवून झाकण ठेवलं ना तर आपल्या भाजीला तर्री छान येते. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि चमच्याच्या साह्यानं हे वडे आपल्याला थोडेसे दाबून पाहायचे आहेत. हे पहा, आपले वडे कडक लागत आहेत, ते फुटत नाही आहेत, याचा अर्थ आपले वडे अगदी पूर्णपणे शिजलेले आहेत. आणि पाहताना तुम्ही आपल्या रश्श्याला तर्री किती मस्त सुटली आहे आणि रंग तर पहा अगदी नेहमीपेक्षा वेगळा आला आहे. आता तुम्हाला कळलंच असेल की हे वडे तळण्यासाठी तेल लागत नाही, ते पाण्यावरच तरंगून वर येतात, म्हणून यांना पानवड्यांची भाजी असं म्हणतात. आपली चमचमीत रसरशीत पानवड्यांची भाजी तयार झाली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर पेरायची, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तसं तर ही भाजी ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर एकदम भन्नाट लागते, परंतु तुम्ही पोळी चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. सोबत इंद्रायणीचा भात असेल तर उत्तमच. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मिश्र डाळींच्या पानवड्यांची भाजी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.